सूरत से कीरत भली, बिनु पंख उड़ जाए. अरे सूरत तो जाती रही, कीरत कबू न जाए.
राहिल्या त्या कीर्ती जगामाझी, राहिल्या त्या कीर्ती जगामाझी, राहिल्या त्या कीर्ती जगामाझी, राहिल्या त्या कीर्ती जगामाझी. गेले दिगंबर ईश्वर विभूती हो, राहिल्या त्या कीर्ती जगामाझी, राहिल्या त्या कीर्ती जगामाझी. दिला देह, राहिल्या त्या कीर्ती जगामाझी, राहिल्या त्या कीर्ती जगामाझी.
वाह, आज के आनंद की जय हो. एकदा आपण गुणवाना करता टाळी वाजवलीच पाहिजे. गेले दिगंबर विश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगामाझी. याला कीर्ती असं म्हणायचं. कीर्ती या शब्दामध्ये व्याकरणामध्ये कर हा धातू असल्यामुळं त्याला कीर्ती शब्द वापरलेला आहे. विठ्ठला विठ्ठला. 10 दिशा सांगताना दोन दिशाचं लक्षण लक्षात घ्या. एक ऊर्ध्व आहे आणि एक अवाच्य आहे. तशा 10 दिशा सांगतो ना मी, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, आणि त्याला ईशान्य, आग्नेय, नैऋत्य, वायव्य अशा दिशा सांगत असताना एक ऊर्ध्व आहे, एक अवाच्य आहे. अवाच्य व्यक्ती ऊर्ध्व गतीला आपला ध्वज फडकितो, म्हणून त्याची कीर्ती अमर आहे. बस. राहिल्या त्या कीर्ती जगामाझी. त्या कीर्ती राहतात. आज ज्ञानेश्वर महाराजांना ज्ञानेश्वरी लिहिली, ती कीर्ती आहे. तुकोबरायांचा गाथा कीर्ती आहे. जरा बघा, नाथांचं भागवत कीर्ती आहे. स्वराज्य निर्माण करणारे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्रीमंत राजे छत्रपती शिवराय ही महाराष्ट्रात त्यांची कीर्ती आहे. शंभू राजानं आपला देह बलिदान दिला स्वधर्माकरता, ही त्यांची कीर्ती आहे. भारत ज्या कायद्यानं चालतो, जे संविधान तयार आहे, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कीर्ती आहे. जरा बघा, तसं अगदी अनेक अनेक महापुरुषाचा विचार करा. कीर्ती या नावानं एखादा वृक्ष एखाद्यानं लावला आणि त्या वृक्षाचं फळ जर पंतू खात असेल तर तो पंतू म्हणतो, आमच्या पंजोबानं हा आंबा लावला. ही कीर्ती आहे.
एखादा सभागृह एखाद्यानं बांधला की त्या सावलीला एखादा व्यक्ती बसला की तो सांगतो, नाही, अमुक अमुक व्यक्तीनं अनेक संघर्ष करून हा सभा मंडप बांधला, त्या सावलीला आम्ही आहे, याला कीर्ती म्हणायचं. तसं भगवत चिंतनाची कीर्ती आहे. याच्यावर बरंच बोलता येईल, पण वेळ कमी. विठ्ठला. तसं अगदी तसा देह ठेवणारा एक महात्मा. आता सामान्य जीव सामान्य कीर्तीमध्ये संसार करून जर परमार्थ करत असेल तर त्याच्याकरता एक ओवी ज्ञानोबारायांनी खर्च केली. मने वाचा करणी जयाची या भजने देवाची वाहनी, ते शरीर जाती क्षणी देवची झाले. बस, याच्यावर अंतकालेच मामेव स्मरणमुक्तवा कलेवरम. अगदी 8व्या अध्यायात त्याचं सुंदर वर्णन केलंय. स्वतः अर्जुनाचा प्रश्न आहे, देवा, मनुष्य योनी जन्माला आलेला व्यक्ती जर मरण पावला तर तो कोण्या लोकाला जातो? तर 8व्या अध्यायामधला 6वा श्लोक आहे, गीता वाचा, कळेल तुम्हाला. यम यम अपि स्मरण भावम त्यजत्यन्ते कलेवरम तम तमैवैति कौन्तेय सदा तद्भाव भाविताः. ज्ञानोबारायांनी याच्यावर एक ओवी दिलेली आहे. मरणी जया जे आठवे तेची पुढिलिया गती तो पावे. ज्ञानोबाराय सांगतात, मरताना ज्या व्यक्तीला जी आठवण होते त्या लोकाला तो जातो. विठ्ठला. मरताना आम्हाला राम आठवावा, कृष्ण आठवावा, पांडुरंग आठवावा, हे आठवण होण्याकरता त्याची प्रॅक्टिस, त्याची स्टडी, त्याचा अभ्यास हा रोज पाहिजे, रोज पाहिजे. गाणाराला चाल गायची ना तर अगोदर त्याची प्रॅक्टिस असते, त्यावेळेस ते आठवतं. 12वीचा पेपर सुरू आहे, अभ्यासच केला नाही, प्रश्नपत्रिका पाहिल्यावर उत्तर कसं आठवणार? नाही आठवत. कीर्तनकाराला अगोदर त्याची स्टडी पाहिजे. कधी कधी समाज असा असतो की तो एका प्रकाराचा नाही, मी आपल्या गावातलं नाही सांगत, अनेक प्रकारचे मंडळी कीर्तनात असतात. याचा अर्थ वेगळा घेऊ नका. कोणी गायन ऐकणारे, कोणी विनोद ऐकणारे, कोणी सिद्धांत ऐकणारे, कोणी त्याच्यातला असणारा भाव पाहणारे, कोणी अभंगाचा अस्खलित भाव पाहणारे. म्हणूनच तुकोबारायला म्हणावं लागलं, गाते श्रोते पाहते चतुर विनोदे दुषिते सोहम भावी पूर्ण ज्ञाते या सकळा ते विनवणे. म्हणून दुश्चित्ते सुद्धा कीर्तनात असतात. कळणाराला कळून गेलं. विठ्ठला.
याचा भाव असा आहे की कीर्तन सगळ्याला समजेल या भाषेमध्ये मांडावं लागतं. मला किती येतं इथं याचा उपयोग नाही, तुम्हाला कोण्या भाषेत समजेल आणि गळी उतरेल याला फार महत्व आहे. म्हणून अभ्यास अत्यंत महत्वाचा आहे. अभ्यासेपि समर्थोसी मत्कर्म परमो भव मदार्थमपि कर्माणि कुर्वं सिद्धिमवाप्स्यसि. भगवान सांगतात अभ्यास जर असेल तर सगळ्या गोष्टी शक्य आहेत. अभ्यासानच माणूस मोठा होतो, ताकद पेनाते हे आम्हाला कळलं, म्हणून वनली स्टडी विठ्ठला. आणि अभ्यास हा परमार्थाचा सुद्धा असतो. म्हणून रामकृष्ण हरीचा मंत्र एकदा म्हणून जमत नाही ना, त्याला इतकी सवय पडायला पाहिजे की मरताना सुद्धा तो आपली वाणी बंद झाली तरी कंठातून आला पाहिजे. कंठ बंद झाला तरी मध्यमा नावाच्या वाणीतून सुरू पाहिजे. मध्यमास बंद झाली तरी परावाणीतून सुरू पाहिजे. तसं चार वाण्या सांगितल्यात आम्हाला. आम्हाला एकच वाणी दिसते, परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी. या चार वाणीनं कधी कधी माणसं बोलत नाहीत, पण बोलल्याशिवाय राहत नाही, म्हणजे मन त्यांचं बोलतं. विठ्ठला. तसं जीवनामध्ये गेलेला व्यक्ती आम्हाला आदर्श ठेवून जातो की चांगल्या कामाची पावती चांगलीच आहे. ज्यांच्यासाठी अश्रू ढाळल्या जातात ते उत्तम कीर्तीचे आहेत. म्हणून जिजानं आपल्या जीवनामध्ये केलेला परमार्थ आणि त्या परमार्थाची एक सामुग्री म्हणजे आज भागवत कथा. भागवत कथा जिवंतपणी मुक्त करते, तर जो देह ठेवून गेलाय त्याला मुक्त करणारच. त्यांनी आपल्या जीवनात अन्नदानही केलं, घरी आलेल्या व्यक्तीला चहा पाणी केल्याशिवाय जाऊ दिलं नाही, जेव घातल्याशिवाय जाऊ दिलं नाही. या बऱ्याचशा लोकांना अनुभव आहेत, मी खोटं बोलत नाही आणि खोटं मला कधी बोलता नाही आलं. किती गडबड असली पाणी तरी घ्या. वारीच्या वाटानं जिजानं सगळं हातानं दान करायचं आम्ही डोळ्यानं पाहिलं. एक सांगू का, बोलणारा व्यक्ती प्रखर होता पण अंतकरणानं निर्मळ होता. विठ्ठला. आणि एवढं प्रेम केलं आमच्यावर, कधी कधी रागवले सुद्धा. शिवा माझ्याकडं भजन शिकायला होता, राजूभाऊ ते झाले संगच. कधी कधी म्हणायचं याला काही येत नाही, तुम्ही शिकवा. एवढा अभिमान राहायचा त्यांना, इतका अभिमान, इतका अभिमान. आज मी का टाळतो कधी कधी समोरून घरी यायचं, ते समोरच बसलेले राहायचे. अहो एवढे थकलेले होते, सलाईन सुरू, आणि आम्ही प्रवेश आतमध्ये केला. आमचा राजूभाऊ होते, हक्काने बोलायचे.
की लगेच जिजानं तडफड करून उठायचं. चपळ आणि तडफ होती ती. त्यांनी उठायचं म्हणायचं, खुर्ची लगेच स्वतः द्यायची. हा आदर मी माझ्या जीवनाला धन्यता देतो बरं का सर. महाराष्ट्रानं प्रेम करावं, गुजरातपर्यंत प्रेम करावं, कर्नाटकमध्ये कीर्तन ठेवावेत लोकांना, नागपूरकडे ठेवावेत, मुंबईला, याच्यात काही नवल नाही. पण माझ्या जन्मभूमीतल्या लोकांना माझ्यावर इतकं प्रेम केलं, त्यांच्या आशीर्वादानं मला कधीच काही कमी पडलं नाही. विठ्ठल. खूप खूप असं प्रेम दिलं त्यांनी. म्हणून दिनूजिजा गेलेत आणि त्यांच्या जाण्यानं दुःख तर आहेच, त्यांच्या आठवणी आहेत. आम्ही नेहमी म्हणायचं की तुम्ही आता शेती हा कारभार चट बंद करा, पण त्यांना ती आवड होती. गाईला चारा टाकायची, बैल चांगले पाळायचे, संसारही थाटात केला त्यांनी, परमार्थही थाटात केला. आयुष्य संपलं की देह सोडावा लागतो, आजार हा निमित्त असतो. ते गेलेत, उद्या आपल्यालाही जायचं. बहुत जन गेले नाही आले मागोती. आम्ही काकड्यामध्ये ऐकतो, बहुत जन गेले, प्रत्यलोक आहे, प्रत्येकाला जावं लागतं. पण आज जिजांच्या दुसऱ्या पुण्यस्मरणाच्या कीर्तनामध्ये मी त्यांच्या जीवात्म्याला शांती लाभावी याकरता भगवान सिद्धेश्वर गोंदेश्वर केशवराज महाराज, हनुमानजी, प्रभू रामराया आणि स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या जीवात्म्याला शांती लाभावी आणि आम्हाला सुद्धा अशी सद्बुद्धी द्यावी की जेणेकरून आमची सुद्धा उत्तम कीर्ती राहिली पाहिजे. बस आपलं पुण्यस्मरणाचं कीर्तन आटोपलं. आपण जरा गाल्याच्या कीर्तनाकडे येऊ. विठ्ठल.